श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या पहिल्या तिमाहीत बुध आणि शुक्राचा संयोग होणार असल्याने लक्ष्मी नारायण योग तयार होत आहे. लक्ष्मी नारायण योगाच्या प्रभावामुळे कन्या, मीन आणि इतर तीन राशींना जबरदस्त लाभ मिळेल. या राशींवर महालक्ष्मीची विशेष कृपा राहील आणि सर्व कामे सहज पार पडतील. दोन हजार पंचवीसमध्ये तयार होत असलेल्या लक्ष्मी नारायण योगामुळे कोणते बदल होणार आणि कोणत्या राशींना लाभ मिळणार ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली रास आहे मिथुन रास. वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये तयार होत असलेल्या लक्ष्मी नारायण योगाच्या प्रभावामुळे मिथुन राशीच्या लोकांसाठी हा काळ खूप शुभ असणार आहे. नवीन वर्ष तुमच्यासाठी अनेक सकारात्मक बदल घेऊन येईल आणि दोन हजार चोवीसमध्ये राहिलेली कामे नवीन वर्षात पूर्ण होण्याची दाट शक्यता आहे. स्वतःच्या मालकीचे घर, मालमत्ता यामध्ये गुंतवणूक कराल, ज्याचा भविष्यात लाभ होईल. लक्ष्मी नारायण योगाच्या प्रभावामुळे नोकरीच्या शोधात असलेल्या तरुणांना करिअरमध्ये प्रगतीसाठी चांगल्या संधी मिळतील. कौटुंबिक जीवन चांगले राहील आणि कुटुंबातील सदस्य तुम्हाला प्रत्येक पावलावर साथ देतील. कर्क रास. लक्ष्मी नारायण योगाच्या प्रभावामुळे कर्क राशीच्या लोकांना दोन हजार पंचवीसमध्ये पैशाशी संबंधित समस्यांपासून मुक्ती मिळेल आणि कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी नांदेल. आयुष्याच्या प्रत्येक पैलूत नशीब तुमच्यासोबत असेल, ज्यामुळे वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात आणि नवीन वर्षात चालू असलेल्या समस्यांपासून दिलासा मिळेल. तुमचा आनंदही वाढेल. तुम्हाला तुमचा स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुमची इच्छा नवीन वर्षात पूर्ण होऊ शकते. याशिवाय घरामध्ये काही शुभ घटना घडण्याची शक्यता आहे. या कालावधीत आपण मित्र आणि प्रियजनांसह अविस्मरणीय सहलीचा आनंद घ्याल. कन्या रास. वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये लक्ष्मी नारायण योगाच्या शुभ प्रभावामुळे कन्या राशीच्या लोकांच्या अनेक इच्छा पूर्ण होतील आणि कोणत्याही जुन्या गुंतवणुकीतून चांगला मोबदला मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्हाला घर किंवा वाहन घ्यायचे असेल तर तुमची इच्छा या काळात पूर्ण होईल. नोकरी शोधणाऱ्यांचे करिअर उंचीवर जाईल, चांगली प्रगती होईल आणि लक्ष्मीच्या कृपेने पैशांमुळे रखडलेली कामे दोन हजार पंचवीसमध्ये पूर्ण होण्याची दाट शक्यता आहे.
जर तुम्हाला कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या आरोग्याची काळजी वाटत असेल तर ती चिंता दूर होईल आणि तुम्हाला खूप उत्साही वाटेल. वृश्चिक रास दोन हजार पंचवीसमध्ये तयार होत असलेल्या लक्ष्मी नारायण योगाच्या प्रभावामुळे वृश्चिक राशीच्या लोकांना पैसे कमविण्याचे नवीन मार्ग मिळतील आणि ते पैशाची चांगली बचत देखील करू शकतील. व्यावसायिक नवीन वर्षात त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांसाठी एक मजबूत प्रतिस्पर्धी म्हणून उद्यास येतील आणि त्यांना नवीन कल्पनांवर काम करायला आवडेल, ज्यामुळे व्यवसायाच्या वाढीस मदत होईल, चांगली प्रगती होईल. नोकरदार लोकांचे नवीन वर्षात अधिकारी आणि सहकाऱ्यांशी चांगले संबंध राहतील आणि करिअरच्या प्रगतीच्या सुवर्ण संधीही मिळतील. नवीन वर्षात शुभ योगाच्या प्रभावामुळे तुमचे सामाजिक वर्तुळ वाढेल आणि तुम्हाला अनेक खास लोकांशी संवाद साधायला मिळेल. तुम्हाला वेळोवेळी लाभ मिळत राहतील. मीन रास लक्ष्मी नारायण योगाच्या शुभ प्रभावामुळे मीन राशीच्या लोकांसाठी दर्जेदार असणार आहे. नवीन वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये तुमचा कल धार्मिक कार्यांकडे असेल आणि तुमच्या कुटुंबातील सदस्यांसह तीर्थयात्रेला जाण्याचीही शक्यता आहे. नोकरदार लोकांना त्यांच्या करिअरमध्ये प्रगतीची संधी आहे. तुम्ही तुमच्या कामाचा पुरेपूर आनंद घ्याल, ज्यामुळे वरिष्ठ तुमच्यावर खुश होतील. या कालावधीत तुम्हाला एखाद्या सरकारी योजनेचा लाभ मिळेल किंवा कुटुंबातील सदस्याला सरकारी नोकरीही मिळू शकेल. नवविवाहित लोकांच्या घरी नवीन पाहुणे येण्याची शक्यता आहे, तर अविवाहित लोकांसाठी चांगले स्थळ जुळून येईल.